नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज खूप ऊन पडलेलं आहे. बघा, मी शेतात आलेली आहे. हे बघा मित्रांनो, इकडं आमची ज्वारी आहे. हे बघा, ही अशी आमची ज्वारी आहे. इकडं कापूस आहे. हे बघा, इकडं कापूस आहे. ते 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 त्या पाट्या, ते कोणत्या काय नाव आहे त्याचं, ते सूर ऊर्जा का काय बोलते ना त्याला, त्या पाट्या आहे त्या. हे बघा मित्रांनो, इकडं परत कापूस आहे. परत तुम्हाला मी नाही का आमची मोसंबी दाखवते. ते बघा मित्रांनो, तिकडं मोसंबी आहे आमची आमची तिकडं परत मोसंबी आहे, तूर आहे. हे बघा मित्रांनो, इकडं ज्वारी आहे. हे बघा, खूप ऊन पडलेलं आहे मित्रांनो. लय ऊन म्हणजे आता ऊन पडलेलं आहे खूप. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, ही आमची तूर आहे. हे बघा मित्रांनो, ही आमची तूर तूर आहे ही. हे बघा मित्रांनो, हे आमच्या मोसंब्याचा बाग आहे. हा मित्रांनो, मोसंबाचा बाग आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ज्वारी, मोसंब्याचा बाग आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका मित्रांनो. आजच्या व्हिडिओला भरभरून मस्त मस्त प्रेम द्या मित्रांनो, पण व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला तर अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.